जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026ची घोषणा झालेली आहे आणि घोषणा झाल्या झाल्यात जिल्हा परिषद गणोरी गटाचे अधिकृत उमेदवार असलेले संदीप दौलतराव बोरसे काँग्रेस पक्षाकडनं आपण बघतोय. त्यासच पंचायत समिती वानेगाव गणातून अधिकृत उमेदवार असलेल्या वंदना राजेंद्र ठोंबरे रामटेके यांच्या या कॉर्नर बैठकीचंच रूपांतर सभेमध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आपण वारेगाव या गावात आहोत. वारेगावमध्ये ही बैठक एक सभेसारखीच झाल्याचं आपल्याला दिसत आहे. खरं तर काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या महाविकास आघाडीच्या या गटामध्ये निश्चितच परिवर्तनाची ही संधी आपल्याला बघायला मिळत आहे. काय सांगाल?
हे बघा, जिल्हा परिषद गणोरी गटामध्ये मी महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवतोय आणि अनेक विजन घेऊन मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय. मी काय 2-3 वेळेस या जिल्हा परिषदमध्ये निवडणूक घराच्या माध्यमातून लढलेलो बरं आहे, परंतु दुर्दैवानं ते त्यावेळेस मग आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. परंतु मी यावेळेस सर्वच पद्धतीनं या गणोरी गटाचा पूर्ण अभ्यास, जवळपास मी तालुक्याचाच अभ्यास आहे, परंतु गणोरी गटाच्या एका विकासासंदर्भात या ठिकाणी अभ्यास करून मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय. अनेक प्रश्न आहे, काय नुसतं मुरुम टाकला म्हणजे रस्ता झाला असं नाही आहे. त्याला रस्त्याला नंबर घ्यावा लागतात आणि कायमस्वरूपी डांबरीकरणाचे रस्ते लागतात. आपण आता माझ्यासोबत पंचायत समितीला वंदनाताई ठोंबरे हे आमचे मित्र राजेंद्र ठोंबरे यांच्या पत्नी आहे, तर ते सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहे आणि यांच्या आमच्या दोन्हीच्या माध्यमातून निश्चितच आम्ही या गणोरी गटाचा आणि वानेगाव गणाचा निश्चितच या ठिकाणी विकास करणार.
पुढचं विजन काय राहील?
विजन आहे बघा, शाळा, आरोग्य आणि तुम्हाला सांगतो पशुधन, आरोग्य हे पाणलोट क्षेत्र, रस्ते हे मोठ्या प्रमाणात आमचं विजन राहील.
मतदारांना काय आव्हान करशाल?
जनतेला आवाहन करेल की आता मी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे. आमची जनशक्ती आहे पण त्यांची धनशक्ती आहे, परंतु जनता जनार्दन हुशार आहे, ती जनशक्तीला भुलणार नाही आणि आमच्या पाठीशी निश्चित राहील, ही आम्हाला जनतेवर विश्वास आहे.
समितीचे उमेदवार वंदनाताई राजेंद्र ठोंबरे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संदीप दौलतराव बोरसे यांच्या प्रचारार्थ जमलेली सर्व मंडळी, आज तुम्हाला सांगतो इतकं वातावरण फेवरेबल आहे, फक्त त्या संधीचं सोनं करण्याची गरज आहे आणि 100% आमचे महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार अगदी दणदणीत विजयी होतील यात कुठलीच शंका नाही, कारण की आम्ही सर्वजण तन मन धनाने अगदी प्रयत्नाला लागलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बाळासाहेब भूमेवाडी, आडगाव बुद्रुक येथील रहिवासी आहे. मी संघर्ष शेतकरी संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष आहे. मी जिल्हापरिषद गणोरी सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु आमचे मित्र संदीप भाऊ यांचा उमेदवारी अर्ज असल्यामुळे मी माझ्या मनाने त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत मी काम करणार आहे. त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज उद्या मागे घेणार आहे आणि पूर्ण सहकार्य ठोंबरे साहेब आणि बोरसे साहेब यांना मी देणार आहे. आणि माझा गाव, माझे नातेवाईक, माझ्यासोबत जे काही मित्रमंडळ आहेत त्यांनाही सुद्धा मी मतदान करून घेईल.
ओके.